मावळमधल्या पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे धरणाच्या जलसाठ्यामध्ये आठवडाभरामध्ये चार टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि सध्या धरणातला पाणीसाठा हा एकवीस टक्क्यांवर गेला आहे. थेट पवना धरणावरून या संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
पिंपरी चिंचवड आणि Maval परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणामध्ये आता एकवीस टक्के इतका पाणीसाठा झालेला आहे. मागील काही दिवसापासून पवना धरण परिसरामध्ये पावसाने ओढ दिली होती आणि त्यामुळेच पवना धरणाची पाणी पातळी जी आहे ती खालावली होती. त्यामुळेच पिंपरी चिंचवडकरांवर पाणी कपातीचं संकट होतं. मात्र मागील आठवडाभरापासून पवना धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळे पवना धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. एक जुलैला सतरा पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतका पाणीसाठा या पवना धरणामध्ये होता, तर आज याच पवना धरणामध्ये एकवीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतका पाणीसाठा झालेला आहे. मात्र मागील एक आठवड्यामध्ये चार पूर्णांक पंधरा टक्के इतक्या पाणी पातळीमध्ये पवना धरणाच्या वाढ झालेली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडवरील पाणी कपातीचं संकट हे टळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.